नमस्कार मित्रांनो, मी शिरीष गवळी तुमचं परत एकदा स्वागत करतो maxmaharashtraमध्ये. सॉरी, मगाशी तुम्हाला सांगितलं की मी एका तासात परत एकदा येतो. थोडासा मलाही प्रॉब्लेम झाला लोक शोधण्यात, जागा शोधण्यात, आणि शेवटी मी लोक शोधलेली आहेत आणि जागाही शोधली आहे. मी आता क्रॉफर्ड मार्केटमध्ये आणि इथे असलेल्या फळ विक्रेत्यांबरोबर आपण चर्चा करणार आहोत की त्यांचा जाहीरनामा काय असेल. मी परत एकदा सांगतो की maxmaharashtraने नवीन कार्यक्रम चालू केला आहे, नवीन शो तुमच्या समोर आणला आहे ज्याचं नाव आहे जनतेचा जाहीरनामा. या जनतेचा जाहीरनामा म्हणजे काय काय असतं मित्रांनो, निवडणूक जवळ आली म्हणजेच आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचं बिगुल जोरदार वाजलंय आणि जोरदार तयारी चालू झालेली आहे. अशा तयारीमध्ये नेते तर तयार झालेले आहेत, पण जनतेचं काय, जनतेचं मत काय, जनतेचा जाहीरनामा काय, हा आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत मित्रांनो. आता मी आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये, आपल्याबरोबर काही फळ विक्रेते आहेत, मी त्यांच्याबरोबर बोलणार आहेत. नमस्कार काका, तुम्ही मतदान करता का दरवर्षी?
नमस्कार. हो, दरवर्षी करतो.
हा, मग तुमचा जाहीरनामा काय असेल, तुम्ही काय बघता दोन हजार एकोणीस सतरावी लोकसभा निवडणूक तुम्ही कसं बघता त्याच्याकडे?
अ, कोणतंही सरकार येऊ, पण अ, जनतेच्या हिताचं सरकार येणं हे गरजेचं आहे.
अच्छा,
जेणेकरून अ, सर्व गोष्टी सुखसुविधेच्या असाव्यात आणि सगळीकडे म्हणजे थोडक्यात जी आता मंदी पडलेली आहे मार्केटमध्ये ती हटून जावी, असं माझी इच्छा आहे.
हा हा अच्छा. काका तुम्ही मतदान करता का?
करतो.
करता? बरं, तुम्ही कसं बघता की या लोकसभा निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता?
जसं की बुवा डिसिप्लिन जे आहे आणि सिक्युरिटी, सिक्युरिटी आणि डिसिप्लिन हे दोन्ही आहे ना, जे सरकार देईल
हा, अच्छा, सिक्युरिटी, अच्छा, हा हा, म्हणजे आत्ताचे दिवस चांगले आहेत.
चांगलं.
<laughs> बरोबर आहे.
बरोबर, एवढंच आहे.
अच्छा, आपण अजून काही जाऊया. इकडे काय तरुण मित्र आहेत. मित्रा, तू करतोस मतदान?
हा, करतो ना.
शेवटचं कधी मतदान केलेलं?
हा, एक वर्ष नंतर गेले गावाला, इथे नाही आहे.
<laughs> म्हणजे तू अठरा वर्ष तुझी पूर्ण तू मतदान केलं.
हा, झालं. हा हा पाच वेळा केलेलं आहे.
आतापर्यंत किती मतदान केले तू? म्हणजे आता हे किती वर्ष तुझं?
पंचवीस वर्ष.
अरे वा वा वा. मग तू कसं बघतो या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीकडे आणि एक फळ विक्रेता म्हणून तू कसं बघ?
नाही, आपल्या मार्केट आपल्या मार्केटमध्ये लय थंड पडलेलं आहे दोन हजार उन्नीसमध्ये.
हा, अच्छा, अजून?
काय थंडच चाललंय अजूनपर्यंत.
हा,
तर चालायचं आता काय.
आता आपण अजून आजोबांना विचारूया. काका, तुम्ही कसं बघता हो दोन हजार एकोणीसला लोकसभेची निवडणूक जी येते, तसं तुमचं परसेप्शन काय, तुमचा स्वतःचा जाहीरनामा काय असेल?
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये
हा,
जनतेला सरकार हे चांगलं पाहिजे आणि सरकार जनतेच्या हिताची सगळी कामं केली पाहिजे.
सरकार चांगलं पाहिजे, सरकार.
आज रोजी जर पाहिलं तर फळांचे बाजार पडलेले आहेत, भाजीपाल्याचे बाजार पडलेले आहेत, भाजीपाल्याला बाजार नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होते.
हा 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 हम्म
शेतकरी जो पिकवतो त्याला कोणत्याही तऱ्हेने त्याला
हा
हमीभाव मिळत नाही त्याला, आणि त्यामुळं सरकार असं पाहिजे, शेतकरी प्रत्येक लोकांचं, व्यापाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, सर्वांचं, सर्वांना मिळून सर्वांचं हित केलं पाहिजे, असं सरकार पाहिजे.
हा अच्छा, काय म्हणता तुम्ही, काय म्हणता तुम्ही? मागाशी बोलत होता सर, काय तुमचं काय मत आहे, कसं बघता तुम्ही लोकसभा निवडणुकीकडे?
हे लोकसभा
म्हणजे खूप चुरशीची आहे.
चुरशीची आहे. अच्छा.
हा, चुरशीची आहे. आणि जे आत्ता सध्या जे चालू आहे आपल्याला जे काय म्हणजे हे जे सरकार आहे हे ठीक पद्धतीने चाललेलं आहे, म्हणजे असं काही विषयच नाही.
हा हा हा
परंतु तरी पण आत्ताचा जो माहोल आहे ह्या सरकारच्या ह्याच्यामध्ये आता म्हणजे कसं खूप मंदी पडलेली आहे, धंदा व्हायला पाहिजे तसं नाही.
हा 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 हा
आता election च्या पिरियडमध्ये हा मंदीचा पिरियड चालू झालेला आहे.
हा म्हणजे election च्या पिरियडमध्ये आंबे थंडावलेत.
हा, थंडावलेत असा असाच विषय आहे मेन म्हणजे.
<laughs> हा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा बोला.
मी एक तुम्हाला छोटासा प्रश्न विचारू का हळूच सिक्रेटली?
हा विचार.
यंदाचं मत कोणाला देत आहे? <laughs>
मत काय आता आपल्याला जे सरकार आवडतं त्यालाच देणार ना. आता चालू सरकार आहे, आपल्याला जे आवडणार त्यालाच मतदान करणार आपण.
अच्छा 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 ठीक आहे. तर अजून आपण यांच्याकडे येऊया. तर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही या लोकसभा निवडणुकीकडे कसं बघता? तुमचा जाहीरनामा असेल तर तो काय असेल?
india, हाँ, india एकदम ग्रेट होना चाहिए, सवा अबज की बस्ती है।
हिंदी में बोलिए, हिंदी में बोलिए. हाँ
india में डिसिप्लिन होना चाहिए, क्राइम जीरो होना चाहिए और चाहे तो india सब कुछ कर सकता है।
हाँ
एक एक आदमी को जरा पर्सनल जरा वो करना पड़ेगा। और जो स्लोगन है वो लड़की का फोटो है वो हटा के स्लोगन सुविचार डालो अच्छा अच्छा,
सारखे आहेत ना.
अच्छा
तो पूरा आधा india ऐसा ही सुधर जाएगा मेरे हिसाब से।
अच्छा अच्छा,
वो modi को बोलना चाहता हूँ मैं कि ये मैं आवाज़ मेरा modi मेरा आवाज़ modi तक पहुँच जावे।
आप बोल सकते हैं, बिंदास बोल सकते हैं. ये पूरा, अरे पहुंच रहा है आवाज, आप बोलिए तो सही.
और हाँ, ओके सर। हाँ, तो मेरा तो यही मानना है, India is great, India होना ही चाहिए और हर आदमी में दम है, उसको खाली मौका मिलना चाहिए बस।
हाँ,
तो अभी या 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 okay sir, thank you, thank
india केपेबल है, बस मौका चाहिए. ओके. हाँ बोलिए बोलिए बोलिए, दादा पण बोलतात, बोला बोला.
म्हणजे आ- थोडक्यात आमच्या सर्वांचं मत असं आहे की हे जे आत्ताचे जे सरकार आहे त्याच सरकारनुसार जे काय आता सिक्युरिटी सगळेजण मागतायत त्यानुसार मोदीकडून आपल्याला चांगली सिक्युरिटी भेटते असं माझी अपेक्षा आहे आणि ती अशीच भेटत राहावी.
हा हम्म हा अच्छा, भेटते. हा
जेणे येणारं सरकार आम्ही सांगत की कोणाचं असावं, पण तशी सिक्युर राहावं सर्वांनी.
हा हा तुमच्या फळधंद्यावरती काय फरक पडतो का election चा काय?
हो, election टायमिंगमध्ये खूप सारा फरक पडतो, कारण कॉर्पोरेट लेवलवाले जे असतात की ते लोक आंबे डिस्ट्रीब्यूट करतात, घरी खाणारे करतात, पण तरी पण त्याच्यामध्ये थोडीशी मंदी पडते की जेणेकरून आंब्याचा जरा इफेक्ट होतो की election पिरियडमध्ये नॉर्मली सगळाच धंदा स्लो डाऊन होतो, तसं आंब्याचा पण होतो असं आहे.
भरपूर. हा हा अच्छा,
आणि फुल सीझनमध्ये जर का हे असं election आलं की अजूनच स्लो डाऊन होणार.
म्हणजे election च्या मुळे आंबे थंडावलेत असं म्हटलं तरी काय फरक पडणार नाही.
आंबे थंडावले.
तर मित्रांनो, मी होतो आता क्रॉफर्ड मार्केटच्या या फळ मार फळ मार क्रॉफर्ड मार्केटमध्ये या फळांच्या दुकानामध्ये, या फळांच्या दुकानाच्या आसपास मी गेलो, तिथल्या फळ विक्रेत्यांचं मत मान जाणून घेतलं की त्यांचा नक्की जाहीरनामा काय. असे खूप जाहीरनामे मी जाणून घेणाऱ्या लोकांकडून. मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगतो की तुम्ही सुद्धा स्वतःचा जाहीरनामा कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता की तुमचा जाहीरनामा काय, कारण खूप आपण आतापर्यंत नेत्यांचे जाहीरनामे ऐकलेत, पण यंदा जनतेचा जाहीरनामा हा maxmaharashtra सगळ्यांसमोर आणतोय. पाहत रहा maxmaharashtra आणि जनतेचा जाहीरनामा.